नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. कल्याण कोर्टात गेल्या अनेक दिवसांपासून घाणीचे साम्राज्य पाहायला मिळत असल्याने वकील व अनेक तक्रारीसाठी येणाऱ्या नागरिकांना घाणीचा सामना करावा लागतोय. कोर्टात येणारे अनेक लोक पान मसाला खाऊन कोर्टाच्याच पायरीवर थुंकून घाणीला आमंत्रित करत आहेत. त्याचबरोबर वकिलांना बसायला असलेल्या खुर्च्या व टेबल देखील मोडकळीस आल्याने वकील तसेच नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. कल्याण कोर्ट मॅनेजमेंटकडे प्रशासनाचे मात्र दुर्लक्षच पाहत असल्याने आता प्रत्येकजण न्यायाच्या अपेक्षेत आहे. आता यावर तोडगा प्रशासन काढेल का, हा महत्त्वपूर्ण विषय सध्या तरी अनुत्तरित राहतोय.
कल्याण कोर्टाचा जो न्यायालयाच्या इमारतीचा प्रश्न आहे हा माननीय उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. तेवढ्या 2-3 महिन्यामध्ये कदाचित तो आदेश येईल आणि आहे त्या ठिकाणी प्रशस्त इमारत होईल अशी आपण अपेक्षा ठेवूया. सध्या कल्याण न्यायालयामध्ये घाणीचं साम्राज्य आहे आणि दयनीय अवस्था आहे. पाऊस पडतो आहे, पक्षकारांना बसायला कुठेही जागा नाही. पत्र्याचं शेड आहे ते स्मशानभूमीसारखं आहे, तिथे बसायला खुर्च्या नाहीत, कुठले बाकडे नाहीत किंवा लाद्या सुद्धा टाकलेल्या नाहीत बसण्यासाठी. ते टाकण्यासाठी ऍप्लिकेशन बऱ्याच वेळेस देऊनही PWDचं लक्ष नाही आहे. त्यामुळे सरकारने PWDने याकडे लक्ष द्यावं. दुसरं म्हणजे या ठिकाणी आपले पेवर ब्लॉक टाकण्याचे आदेश झालेले आहेत, पेवर ब्लॉक अजून टाकलेले नाहीत. ते पावसाळा संपल्यानंतर टाकणार की काय हाही माझ्या समोर मोठा प्रश्न आहे. लिफ्ट आहे नवीन इमारतीमध्ये, त्या लिफ्टच्या खाली 3 फूट पाणी असतं, त्या लिफ्टमध्ये पंख्याची व्यवस्था नाही. जर माणूस अडकला तर 15-20 मिनिटं त्या ठिकाणी अडकून पडतो, श्वास गुदमरतो, कदाचित एका दुर्दैवाने एखाद्याचा जीव जाऊ शकतो. अशी अवस्था या कल्याण न्यायालयामध्ये आहे. आणि संपूर्णतः घाणीचं साम्राज्य आहे, साफसफाई नाही, स्वच्छता नाही आणि याकडे PWDने लक्ष द्यावं अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद.